नमस्कार, मी शिरसगावकर, सो अलका राम मनोहर मांडके. आम्ही हे झाडं का लावत आहोत, तर पहिली आमची झाडे तोडलेली आहेत. इथं भकास दिसतंय, आम्हाला कुठे बसावं हे सुद्धा कळना झालं.
अरे, या वनीकरणाचं सपाटीकरण करून टाकलं ह्या लोकांनी. काय करायचं? आमच्या मुलांनी जायचं कुठं? कुठं विसावा घ्यायचा? कुठल्या वृक्षाच्या सानिध्यात त्यांनी जायचं? वृक्षारोपण हे काय माहिती पडलं पाहिजे.
काय झालं माहितीये का? माझं लग्न होऊन 30 वर्ष मी या गावात नांदायला आली. आम्ही बघितलेलं आहे या गावात कसं वनीकरण होतं. तर सहलीला येत होती, खूप एन्जॉय करायची. आमची मुलं सुद्धा यायची इथं. आम्ही सुद्धा इथं जवळच माझं शेत आहे. आम्ही शेतात आल्यानंतर इथंच विसाव्याला येत होतो, बसत होतो. पण काही लोकांनी, मागासवर्गीय लोक आहेत 15-16 आमच्या शिरसगावमध्ये, त्यांना विश्वासात न घेता, ग्रामसभा न घेता काही असा गोडबंगाल इतक्या लोकांनी केलेला आहे की कुणाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. माघारी सगळी झाडं सगळी तोडून टाकले, सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांनी.
त्यामुळे एवढा उशीर झाला.
आम्हाला अजिबात विश्वासात घेतलेलं नाही.
आणि हे सगळं सरकारचं धोरण आहे, सरकारी आहे, ह्याच्या नावाखाली नेलं, ह्याच्या आम्हाला काही माहिती पडू दिली नाही.
मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे, तुम्ही प्रकल्प करताय, छान आहे प्रकल्प, पण तुम्ही डोंगरावर जावा की आमचंच गाव तुम्हाला का दिसलं? आमच्या गावात का तुम्ही अन्याय करताय? अहो, स्वतः तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री लाडकी बहीण, लाडकी बहीण, आणि त्या बहिणीवर तुम्ही अन्याय करताय, हे काय बरोबर नाही बघा. आम्हाला हे पटलेलं नाही. हा, तुम्ही आमचं हे
तुम्हाला प्रकल्पच करायचा असेल तर डोंगरावर करा.
हो, इथं नाही.
इथं येणाऱ्या प्रत्येक मुलीच्या, प्रत्येक
नाही करायचं.
आमच्या गावात आम्हीच सरकार, बाहेर आम्ही कुणी येऊन देणार नाही.
व्यक्तीच्या
आम्ही शिरसगावकर.
आम्ही शिरसगावकर, आमच्या गावात आम्ही सरकार, कुणी सुद्धा यायचं नाही.
इथे येणाऱ्या इथे येणाऱ्या प्रत्येक महिलेच्या, प्रत्येक मुलीच्या, मुलांच्या मनात एक गाणं असायचं की देखो देखो क्या ये पेड़ है, जैसे लिपेटा है चादर कोई.
आम्ही येऊनही देणार नाही इथं.
आता इथं ही अशी अवस्था झाली की आम्हाला असं म्हणावं लागतंय, देखो देखो क्या है पेड़ है, कफन पहना के सोया है कोई. ऐसी अवस्था, अशी अवस्था आमची सरकारनं केलेली आहे. आणि आम्ही म्हणून आज इथं वृक्षारोपण करून शिनी, जसं आमचं पहिलं वनीकरण होतं, जशी आमची पहिली दाट झाडी होती तशी लावतोय आणि तसं संगोपन करणार आहे. सरकारने लाडकी बहीण म्हणून म्हणून आमचा गळा गोवलेला आहे, हे आम्हाला समजलेलं आहे.
पण त्या सरकारने एवढं लक्षात ठेवावं, त्यांना आम्हीच निवडून दिलेलं आहे, त्यामुळे आमच्याविषयी त्यांनी दखल घ्यावी आणि बरोबर काय असेल ते रीतसर करावं. फक्त आमच्या गावात इथं आम्ही कुणालाही येऊन देणार नाही. आम्हीच सरकार आमच्या गावात, इथं येऊन कुणी आमच्यावर अन्याय करायचा नाही.